जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या चुकीच्या धोरणामुळे गोदावरी नदीला पूर आला असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा उपप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे. या घटनेची शासनाने चौकशी करावी अशी मागणी देखील गोर्डे यांनी केली आहे. 28 सप्टेंबर रोजी जायकवाडी धरणातून 3 लाखांहून अधिक विसर्ग गोदावरी नदी पात्रात सोडल्यामुळे गोदावरी नदीला महापूर आलाय. या महापुरामुळे पैठण ते नांदेडपर्यंत गोदावरी नदी काठावरील हजारो गावांना याचा मोठा फटका बसलाय. हजारो हेक्टर शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले. शेकडो नागरिक बेघर झाले असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या सर्व घटनेला सर्वस्वी जायकवाडी पाटबंधारे विभागाचे अधिकारी जबाबदार आहे असा आरोप दत्ता गोर्डे यांनी केलाय. 25 सप्टेंबर रोजी हवामान खात्याने राज्यात अतिवृष्टीचा इशारा दिला होता. त्यावेळी जायकवाडी धरण 100% भरलेले होते, तरी देखील जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी धरणातील पाणी कमी केले नाही. 28 सप्टेंबरला अचानक पाण्याची आवक वाढल्याने अधिकाऱ्यांनी 3 लाखाहून अधिक विसर्ग केल्यामुळे गोदावरी नदीला महापूर आला होता. पूर नियंत्रण नियमावलीनुसार अधिकाऱ्यांनी कारवाई केली असती तर महापूर आला नसता असंही गोर्डे यांनी सांगितलंय. शासनाने या गंभीर घटनेची चौकशी करावी, नसता आम्ही न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याचा इशारा गोर्डे यांनी दिलाय. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
हे बघा, जलसंपदा अधिकारीच याला जबाबदार आहे आणि याला काही प्रमाणात राजकीय पुढारी पण जबाबदार आहे. कारण तुम्हाला हवामान खात्याने, भारतीय हवामान खात्याने 25 तारखेला, 25 सप्टेंबरला इशारा दिला की 27, 28, 29ला तुमच्याकडं मोठ्या प्रमाणात म्हणजे मुसळधार नव्हे तर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तरी सुद्धा तुम्ही 26 आणि 27 तारखेला कुठं 40,000, कुठं 66,000 अशा प्रमाणात विसर्ग केला. 26 आणि 27 तारखेला जर तुम्ही हा विसर्ग 1.5 लाखापर्यंत केला असता, कुठल्याही नागरिकाच्या घरात व शेतावर पाणी गेलं नसतं. त्याच तुमच्या उलट जे नाशिक पासून 600 किलोमीटरवर नांदेड धरण आहे, विष्णुपुरी धरण, त्या विष्णुपुरी धरणावाल्यांनी, त्या प्रशासनाने नाशिकच्या पाण्याची दखल घेऊन, अतिवृष्टीच्या इशाऱ्याची दखल घेऊन 26 तारखेलाच 1,22,610 क्युसेस पाणी सोडलं. मग तुम्ही नाथसागर हे नाशिक पासून फक्त 200 किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे तुम्ही त्या अतिवृष्टीचा व नाशिकहून येणाऱ्या पाण्याचा विचार न करता या ठिकाणी तुम्ही पूर नियंत्रण कायद्याचं उल्लंघन केलं आणि 26 आणि 27ला पाणी न सोडल्यामुळे 28 तारखेला सुद्धा सकाळपासून ते 5 वाजेपर्यंत तुमचं पाणी 1,26,000च होतं. 5 वाजेनंतर तुम्ही कुठं 2 लाख, कुठं 2.25 लाख, कुठं 2.73, कुठं डायरेक्ट 3,06,000 मध्यरात्री पाणी सोडल्यामुळं अनेक शेतकरी बांधवांचे जनावरे वाहून गेले. अनेक शेतकरी बांधवांच्या हजारो हेक्टर जमिनी या ठिकाणी पाण्याखाली गेल्या. ही केवळ आणि केवळ ही सर्व चूक प्रशासनाची आहे. प्रशासनाने पूर नियंत्रण कायद्यानुसार जर कारवाई केली असती, तुमचं धरण 26 तारखेला 98 ते 99% तुम्ही भरून ठेवलं. इशारा आल्यावर सुद्धा तुम्ही 90%वर धरण जर आणलं असतं, जसं विष्णुपुरीवाल्यांनी हवामान खात्याचा अंदाज या ठिकाणी पाळला त्याप्रमाणे यांनी जर तो अंदाज पाळला असता तर आज पैठणकरांवर व या गोदावरी काठच्या सर्व शेतकरी बांधवावर ही वेळ आली नसती. आज पोत्याने या ठिकाणी धान्य वाहून गेलं आणि तुम्ही 5 किलो किट देऊ लागले. त्यामुळं प्रशासनाच्या 5 किलोच्या किटला महत्व नाही, तर घराचे घर शेतकरी बांधवांचे व या ठिकाणी व्यापारी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. हा हवामान खात्याचा रिपोर्ट माझ्याकडे, या विष्णुपुरी धरणातून पाणी सोडल्याचा रिपोर्ट माझ्याकडे, आणि मग नाथसागर धरणाचे प्रशासन काय करत होतं हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि माझी या बाबतीमध्ये सखोल चौकशी होऊन संबंधितावर कारवाई करावी. या ठिकाणी माजी जलसंपदा मंत्री येऊन गेले, पालकमंत्री येऊन गेले, आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले. कधी आले? जेव्हा तुमच्या घरात पाणी घुसलं तेव्हा. अहो तुम्हाला आधीच कळायला पाहिजे, हवामान खात्याने या ठिकाणी इशारा दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी 26 आणि 27 ला धरणावर बसून राहायला पाहिजे होतं. आणि या पूर नियंत्रण कायद्याचं पालन जर केलं असतं तर ही आज या ठिकाणी पूर महापुराचा फटका हा शेतकरी बांधवाला, व्यापाऱ्याला, पैठण शहराला, ग्रामीण भागातील गोदावरी काठच्या लोकांना बसला नसता, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आम्ही आमच्या वतीने सखोल चौकशी होऊन संबंधितांना या ठिकाणी धडा शिकवला पाहिजे यासाठी प्रयत्न करू.